नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून एकात्मिक बालविकास विभाग परिपत्रक आहेत, अंगणवाडी भरती व स्थगितीबाबत जी आर आहेत, मदतनीस पदावरून थेट सेविका नियुक्ती करण्याबाबत हे पत्र आहेत. अंगणवाडी कर्मचारी भरतीबाबत सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, या ठिकाणी तुम्हाला पोस्टरमध्ये दिसत असेल अंगणवाडी भरती व स्थगितीबाबत जी आर. चला तर आपल्याला या परिपत्रकमध्ये काय देण्यात आले सविस्तर आपल्याला बघायचं आहे. बघा, हे पत्र आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना, आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. विषय काय दिले या पत्रामध्ये, तर बघा विषय देण्यात आले एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पदभरतीबाबत हे पत्र आहे. आता जसं आपण मदतनीस पदावरून थेट सेविका पदावर नियुक्ती देण्याबाबत सुद्धा या ठिकाणी सविस्तर माहिती देण्यात आली. तर चला तर आपल्याला अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पदभरतीबाबत हे पत्र आहे, याच्यात डिटेलमध्ये बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडी भरतीबद्दल किंवा अंगणवाडीचे कुठलेही अपडेट असते ते मी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीकरिता अटी शर्ती संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयामध्ये विहित करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयामध्ये सामाजिक आर्थिक मागासवर्ग एस ई बी सी करिता गुणांकन व अन्य काही बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्यासंदर्भात या आयुक्तालयाचे पत्र क्रमांक पाचशे सहा दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस नवे शासनास प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. तर बघा, जे स्थगित देण्यात आले होते ते कोणत्या कॅटेगरीसाठी स्थगित देण्यात आले होते, तर एस ई बी सी करिता गुणांकन व अन्य काही बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्यासंदर्भात आयुक्तालयाने हे पत्र आहे. त्या अनुषंगाने शासनाचे संदर्भ क्रमांक चारचे पत्र या आयुक्तालयास प्राप्त झाले आहे. शासनाचे संदर्भ संदर्भीय पत्र यासोबत जोडलेलं आहे. सदर शासन पत्रातील मुद्दा क्रमांक दोन तीन नुसार खालीलप्रमाणे कारवाई करण्याबाबत सूचित करण्यात आलेला आहे. दुसरा मुद्दा आहे, आयुक्तालयाने दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने करवायची भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानुसार पुढील कारवाई करावी. आता कोणती कारवाई पुढील करणार आहेत तर बघा या ठिकाणी, तथापि अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर येणाऱ्या थेट नियुक्तीबाबत मान माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रिट याचिका क्रमांक सत्याहत्तर सोळा दोन हजार तेवीसमध्ये दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी दिलेला आदेश विचारात घेऊन पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजीचे आदेश सोबत जोडले आहेत. या अनुषंगाने कळवण्यात येते की उपरोक्त मुद्दा क्रमांक दोनमधील निर्देशानुसार राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने जाहिरातीद्वारे करवायची भरती प्रक्रिया तात्काळ स्थगित करण्यात यावी असे या पत्रामध्ये म्हटलं आहे. मुद्दा क्रमांक तीनमधील निर्देशनानुसार माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीचे पदभरतीची कारवाई उपरोक्त संदर्भ क्रमांक दोनच्या दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील शैक्षणिक अर्हतेनुसार तात्काळ पूर्ण करावी. सोबत संदर्भ क्रमांक दोनच्या दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णय जोडलेला आहे. तर या ठिकाणी इम्पॉर्टंट मुद्दा काय आहे तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, अंगणवाडी मदतनीस अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीने पदभरतीचे कारवाई उपरोक्त संदर्भ क्रमांक दोनच्या दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील शैक्षणिक अर्हतेनुसार तात्काळ पूर्ण करावे असे या पत्रामध्ये म्हटलं आहे. सोबत जोडलेलं पत्र बघा, कोर्ट याचिका सुद्धा या ठिकाणी जोडण्यात आले. तर बघा हे विषय या ठिकाणी पत्र जोडण्यात आले. तर विषय बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पदभरतीबाबत हे पत्र जोडण्यात आले त्या ठिकाणी. आता आपल्याला या पत्रामध्ये पुढे काय दिले तर बघा, महोदय महोदय एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीकरिता अटी शर्ती संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या आहेत. सदर शासन निर्णयामध्ये सामाजिक व आर्थिक मागासवर्ग एस ई बी सी करिता गुणांकन व अन्य काही बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्यासंदर्भात आपण संदर्भ दिन क्रमांक दोन येथील पत्रान्वये प्रस्तावित केले आहे. त्या अनुषंगाने आपण सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने करवायची भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्या त्यानुसार पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. तथापि अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर देण्यात येणाऱ्या थेट नियुक्तीबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यां यांनी रीट याचिका क्रमांक सत्याहत्तर सोळा दोन हजार तेवीसमध्ये दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी दिलेले आदेश विचारात घेऊन पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात यावी असे या पत्रामध्ये म्हटलं आहे. ताईनो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी मी अंगणवाडी भरतीबद्दल किंवा अंगणवाडीची कुठलीही अपडेट आली लगेच मी या चॅनलवरती अपडेट देत असतो आणि एखादी कुठलीही भरती असेल त्या भरतीचं जाहिरातसुद्धा मी या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे फिलअप करायचं तेही मी या चॅनलवरती अपलोड करत असतो video. In the High Court of Judicial at Bombay Civil कोर्टचं ॲप्लिकेशन आहे. तर बघा, या ठिकाणी अटॅचमेंट करण्यात आले याच्यासोबत, या जी आरसोबत, जी आर जी आरसोबत. तर the Commissioner Integrated Child Development Service C M महाराष्ट्रचं आहे. तर बघा, या ठिकाणी हे पत्र तुम्ही बघू शकतात. बघा, हे सर्व इंग्लिशमध्ये आहे, कारण मी जे तुम्हाला जी आरमध्ये सर्व रीड करून दाखवलो तेच आहे याच्यात आणि त्याच्यात काय परमिशन देण्यात आली हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी याचिकामध्ये बघायला मिळणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि मदतनीस भरती स्टेबद्दलसुद्धा मी तुम्हाला दोन तीन दिवसात तुम्हाला व्हिडिओ अपलोड करून देणार आहे. त्याच्याबद्दल सविस्तर माहिती बघायचं आहे, का स्थगिती देण्यात आली आणि अजूनपर्यंत का रिझल्ट लागला नाही, त्याचा हायकोर्टमध्ये जो केस चालू आहे त्याच्यावर का निर्णय आला नाही, तेही सविस्तर आपण दोन तीन दिवसात मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.